नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi, मी वैभव कुलकर्णी न्यूज रूम live मध्ये आपलं स्वागत करतो. पहिलीच बातमी ब्रेकिंग न्यूज आहे, पुण्यातनं मोठी बातमी आहे. पुण्यामध्ये एक कालवा जो आहे तो फुटलेला आहे आणि त्यामुळे लाखो लिटर पाणी जे आहे ते वाया गेलेलं आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय पुण्यातनं येते. पुण्यात जनता वसाहत जवळून जाणारा मुळा कालवा फुटलेला आहे दांडेकर पुलावरती, त्यामुळे पाणीच पाणी झालंय. दुचाकी आणि चार चाकी गाड्यांचं प्रचंड नुकसान, तर लाखो लिटर पाणी आता वाया गेलंय. पुण्यातली एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे दांडेकर पुलावरनं पाणी वाहतंय, दुचाकी आणि चार चाकींचं मात्र प्रचंड नुकसान. सागर आव्हाड माझे सहकारी आपल्या सोबत. सागर, काय अधिकची माहिती?
वैभव, नक्कीच पुण्यातील जनता वसाहत परिसरामध्ये जो कॅनल आहे हा खडकवासला धरणातून इंदापूरच्या साईडला जातो, मात्र हा जनता वसाहत दांडेकर पूल परिसरामध्ये फुटलेला आहे आणि हा गेल्या अनेक दिवसापासून या कालव्यामधून पाणी गळती होत होती. या संदर्भातली बातमी टीव्ही नाईनने वारंवार दाखवलेली आहे, मात्र तरीही प्रशासनाला जाग आली नाही आणि हा कालवा जो आहे अक्षरशः पाणी गळतीमुळे फुटला गेलेला आहे आणि लाहे खडकवासला धरण पूर्ण शंभर टक्के भरलेलं आहे आणि या खडकवासला धरणातून कालव्याला पाणी हे जे आहे सोडण्यात येत आहे आणि हे पाणी सध्या लाखो लिटर पाणी आहे आणि कालवा फुटल्याने हे पाणी शहरामध्ये घुसलेलं आहे. पूर्ण रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. अनेक गाड्यांचं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. एकंदरीत जोपर्यंत हे पाणी कालव्यामधून संपणार नाही तोपर्यंत लाखो लिटर पाणी जे आहे ते शहरमय होणार आहे आणि या संदर्भातली प्रक्रिया जी आहे ती आता
नक्कीच सागर, नक्कीच सागर, नक्कीच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. समोर एक्सक्लुझिव्ह फुटेज आपण बघतोय कशा प्रकारे जनता वसाहतीजवळून जाणारा मुळा कालवा फुटला आणि लाखो लिटर पाणी जे ते वाया गेलंय. आणि समोरची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय पुण्यातली आहेत, दांडेकर पुलाच्या इथली आहेत. आणि सागर आपला सहकारी आपल्या सोबत आहेच. सागर, आपण देखील तक्रार केलेली होती, टीव्ही नाईन बातम्या दाखवलेल्या होत्या, अनेकांनी तक्रार केली, का काम झालेलं नव्हतं? दोषी जे आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई व्हायला हवी.
नक्कीच दोषींवरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. या संदर्भात त्या बातम्या ज्या आहेत, ज्यावेळेस कालव्यातून पाणी सोडलं जायचं त्यावेळेस पाण्याची गळती जी आहे ती व्हायची. या संदर्भातला धोका Pune शहराला किंवा परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना, बिल्डिंगला होऊ शकतो असा अंदाज आपण यापूर्वीही बातम्याच्या माध्यमातून दाखवलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही गळती जी आहे या धरणातून सुरू आहे. या संदर्भात पालकमंत्री गिरीश बापट असतील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी वेळोवेळी आवाज उठवला होता. मात्र पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की जी गळती होतीये ती थांबवली जाईल, मात्र त्या संदर्भातलं काम जे आहे ते चालू करण्यात येईल. मात्र याला आता सहा ते सात महिने उलटून गेले, मात्र कुठल्याही पद्धतीचं काम जे आहे ते केलं गेलं नाहीये. त्यामुळे हा धोका जो आहे हा निर्माण झालेला आहे आणि असे धोकादायक ठिकाणी पाणी गळती जी आहे ती अजूनही सुरू आहे. Pune शहराच्या मधोमध हा कालवा जो आहे तो गेलेला आहे आणि अजूनही असे ज्या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो असे अनेक धोक्याचे ठिकाणं जे आहेत ते Pune शहरामध्ये आहेत. त्यामुळे आता जर खबरदारी घेतली नाही तर Pune शहरामध्ये भविष्यामध्ये मोठा धोका जो आहे तो या कॅनलमुळे निर्माण होऊ शकतो. बरोबर.
नक्कीच सागर, आपण बघितलं दरवर्षी पुणेकर पाणी टंचाईचा सामना करतात. सुदैवानं यावेळेला पाऊस चांगला पडला, धरण क्षेत्रात पाणी वाढलेलं आहे. मात्र हे सगळं होत असताना अशा प्रकारे लाखो लिटर पाणी जे ते वाया जाणं मोठं प्रश्नचिन्ह आहे खरं तर प्रशासनावरती.
नक्कीच मोठं प्रश्नचिन्ह जे आहे यामध्ये दोषी अधिकारी असतील, प्रशासन असेल, त्याचबरोबर पाटबंधारे विभागाचे अधिकारी असतील, हे सर्व यामध्ये दोषी आहेत. वेळोवेळी सांगूनही वेळोवेळी या कॅनॉलकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि वैभव, सांगायचं म्हटलं तर Pune शहराच्या मधोमधून हा कालवा गेलेला आहे. साईडला अनेकांचं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, अनेकांनी पत्रे ठोकलेले, त्याचाही धोका या कॅनॉलला झाला असेल. कारण की ज्यांची कोणाची या कॅनॉलच्या साईडनी कामं सुरू आहेत त्याचे हादरे म्हणा किंवा जे या कॅनॉलला बसले असतील त्यामुळे जी पाणी गळती होत होती त्यामुळे हा फुटला असावा असा अंदाज जो आहे तो व्यक्त होतो. बरोबर, आपण नीट बघितलं तर ज्या ठिकाणाहून कॅनॉल फुटलेला आहे त्या ठिकाणी पत्र्याचे शेड जे आहेत ते मारले गेलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी कोणाचं तरी कन्स्ट्रक्शन चालू असेल किंवा काहीतरी जमिनीमध्ये खोदकाम सुरू असताना याचे हादरे जे आहेत ते या कॅनॉलला बसले असतील आणि त्यामुळे हा फुटला असेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. कारण की फुटण्याचं कारण म्हणजे पूर्वी त्या या ठिकाणाहून पाणी गळती जी आहे ती सुरू होते आणि पाणी गळती सुरू असताना जर हादरा बसला तर एखादी गोष्ट सहज फुटू शकते आणि हा फुटला असावा असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातो. वैभव, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि ते लाखो लिटर पाणी जे आहे ते वाया जात आहे आणि हा पूर्ण दौंड, इंदा इंदापूर या साईडला हे सर्व पाणी जे आहे ते जात आहे. त्यामुळं शेतीला जाणारं पाणीही आता पूर्ण शहरामध्ये जाणार आहे. त्यामुळं एक अवतरण जे आहे ते पूर्ण या शहराचं किंवा ज्या शेतीचं आहे ते पूर्ण वाया जाईल या पाण्यावरून असं दिसतंय. वैभव.
नक्कीच सागर, आणि त्याचबरोबर या एक्सक्लुझिव्ह फुटेजमध्ये आपण बघतोय, प्रेक्षकांना दाखवतोय कशा प्रकारे अनेक गाड्या ज्या आहेत त्या देखील पाण्याखाली गेल्या. प्रचंड नुकसान झालं असेल, दुचाकींचं असेल, चार चाक्यांचं असेल.
हा वैभव, नक्कीच दुचाकी असतील आणि सिंहगड रस्ता अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे आणि सिंहगड रस्त्यावरती नेहमीच वाहतूक कोंडी होत असते आणि या पाण्यामुळे जर या वाहतुकीमध्ये जर ज्या गाड्या आल्या असतील त्याचं नुकसान जे आहे ते होणार आहे आणि वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न जो आहे तो या पाण्यामुळे या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. एकंदरीत जे पाणी जे आहे ते रस्त्यावरती उतरलेलं आहे. साईडच्या बिल्डिंग किंवा जे घरं असतील त्यालाही त्याचा धोका वैभव निर्माण होऊ शकतो. कारण की जी खबरदारी घेणं गरजेचं होतं पालिकेने किंवा पाटबंधारे विभागाने, ती खबरदारी जी आहे ती घेतली गेली नाहीये. दोषींवरती कारवाई होणं गरजेचं आहे. मात्र काय होतंय पाहणं महत्वाचं ठरणार आहे. वैभव.
नक्कीच सागर, मी पुन्हा तुझ्याकडे येतो, तू असाच बरोबर राहा. मात्र जाब जो आहे तो महापौरांसकट नगरसेवकांना, स्थानिक लोकप्रतिनिधींना सगळ्यांना विचारणं हे अत्यंत गरजेचं आहे. पुण्यातली ही मोठी बातमी आपण बघतोय आणि एक्सक्लुझिव्ह फुटेज टीव्ही नाईन मराठीवरती. जनता वसाहतीजवळनं जाणारा मुळा कालवा हा फुटलेला आहे दांडेकर पुलावरती, त्यामुळे पाणीच पाणी झालंय. दुचाकी, चार चाकी गाड्यांचं प्रचंड नुकसान, तर लाखो लिटर पाणी मात्र वाया गेलेलं आहे.
दरवर्षी पुण्याला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, मात्र यंदा धरण क्षेत्रात चांगला पाऊस झालाय, मात्र पाणी म्हणून अशा प्रकारे वेस्ट करायचं का हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि पुन्हा एकदा जातोय सागर आव्हाड माझा सहकारी आपल्या सोबत आहे. सागर, लोकप्रतिनिधी काय करतायत, झोपलेत का, हा प्रश्न आता जनतेला पडला असेल.
वैभव, नक्कीच लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं होतं, मात्र लोकप्रतिनिधींकडून याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते असतील, विवेक वेलणकर असतील, यांनी वेळोवेळी या संदर्भातला पाठपुरावा जो आहे तो केलेला आहे. पाण्याची जी गळती होतीये त्याला जबाबदार पाटबंधारे विभाग असेल, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, हे आहेत. कारण की वेळोवेळी यातून जी गर्दी आहे ती या ठिकाणाहून गळती होतीये. त्यांनी सांगूनही प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या संदर्भातले बातम्या टीव्ही नाईनने यापूर्वीही दाखवलेल्या आहेत की पाणी गळतीचा धोका हा होऊ शकतो, कॅनॉल कधीही फुटू शकतो, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं गेलंय. आणि या संदर्भात गिरीश बापट यांना विचारलं तर त्यांनीही वेळोवेळी सांगितलं होतं की या कॅनॉलचं कालव्याचं काम सुरू आहे, या संदर्भातला पाठपुरावा जो आहे तो केला जाणार आहे, मात्र तो कुठंच पाठपुरावा केलेला पाहायला मिळत नाही. सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर यांनी वेळोवेळी या कॅनॉल संदर्भातला प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे, मात्र तरीही अशा पद्धतीच्या घटना घडतात. वैभव, कॅनॉल थोड्या जागेत फुटला म्हणून ठीक आहे, जर मोठ्या प्रमाणात जर हा फुटला असता तर मोठी घटना जी आहे ती Pune शहरामध्ये किंवा अचानक फुटल्यामुळं अचानक जीवितहानी झाली असती, मोठी घटना जी आहे ती घडली असती. कारण फुटताना कुठली गोष्ट सांगून फुटत नाहीये, त्यामुळं एकंदरीतच जर फुटला असता तर जीवितहानी किंवा जो कोणी कॅनॉलच्या परिसरामध्ये असता अचानक फुटला असता तर जीवितहानी नक्की झाली असती.
नक्कीच सागर, राईट, तुझा मुद्दा लक्षात आला सागर. मात्र दोषींवरती कारवाई करणं सागर तितकंच महत्वाचं आहे आणि ही दोषींवरती कारवाई होणार का हा खरा प्रश्न, कारण लाखो लिटर पाणी जे ते आपण बघतो वाया गेलंय.
वैभव.
पुण्याला आणि पुण्यामध्ये आपण बघतोय कशा प्रकारे कालवा फुटल्यानं लाखो लिटर पाणी जे ते रस्त्यावरती आलेलं आहे, वाया गेलेलं आहे. दांडेकर पूल आता पाण्याखाली गेलेला आहे. अनेक दुचाकी तसंच चार चाकी वाहनांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. समोरचं एक्सक्लुझिव्ह फुटेज आपण बघतोय पुण्यातलं. थेट जवळ महापौर मुक्ता टिळक देखील आपल्यासोबत आहेत. मुक्ताजी, आपण समोर एक्सक्लुझिव्ह फुटेज दाखवतोय टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना. लाखो लाखो लिटर पाणी जे आहे ते वाया गेलेलं आहे. टीव्ही नाईननं बातम्या दाखवलेल्या होत्या, अनेक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी तिथल्या स्थानिकांनी केलेल्या होत्या. कोण नेमकं दोषी आहे हे आता शोधायला हवं.
मुळामध्ये आत्ता आधी ते पाणी थांबवणं हे आवश्यक आहे आणि त्या यंत्रणा आपण सतर्क केलेल्या आहेत. खडकवासल्याच्या इथून पाणी थांबलेलं आहे. आत्ता कॅनॉलमध्ये जेवढं पाणी आहे तेवढ्या पाण्याचा निचरा झाल्याशिवाय त्या कॅनॉलची दुरुस्ती होऊ शकत नाही. ते भगदाड कसं पडलं, कशामुळे झालं, या सगळ्या ज्या शक्यता तपासायच्या आहेत त्या आवश्यक त्या ठिकाणी तपासल्या जातीलच. परंतु आत्ता नागरिकांनी पॅनिक होऊ नये. त्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी साचलेलं आहे त्या सगळ्यांच्या व्यवस्था या जवळच्या शाळांमधनं केलेल्या आहेत.
आणि आम्ही आता स्वतः तिथे जागेवरती जाते.
जी मुक्ताजी, मात्र नुकसान भरपाईचा देखील विचार केला जाईल, कारण अनेकांच्या दुचाकी असतील, चार चाकी असतील किंवा घराघरात पाणी शिरलेलं आहे, प्रचंड नुकसान नागरिकांचं.
त्याच्यामध्ये जे काही नुकसान नागरिकांचं घराघरांमधलं झालेलं आहे त्याची पूर्णपणे शहानिशा करून काय तो आम्ही एकत्रित निर्णय घेऊ.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न, वेळीत दुरुस्ती झाली असती तर कदाचित हा प्रसंग टाळता आला असता?
कॅनॉलच्या दुरुस्तीचा जो विषय आहे तो खरं तर पाटबंधारे खात्याशी संबंधित आहे, परंतु नक्की एक्झॅक्टली काय झालं याची नीट माहिती अजूनपर्यंत मिळालेली नाही. ती मिळाल्यानंतरच नक्की काय झालंय ते सांगता येऊ शकतं.
बरं मुक्ताजी, नागरिकांना काय आवाहन कराल, कारण पॅनिक सिच्युएशन आहे, अनेक ठिकाणी आपण बघतोय रिक्षा वाहून चालल्यात, दुचाकी वाहून चालल्यात, इतकी वाईट परिस्थिती, एखाद्या ढगफुटी झाल्यानंतरचा पाऊस कोसळतो तशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
नाही, या ठिकाणी आता पाण्याचा फ्लोच एवढा असेल तर ती परिस्थिती तशी निर्माणच होईल, परंतु पॅनिक न होता पाण्याच्या जवळ जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये असं आवाहन मी त्या ठिकाणी सांगू सांगू इच्छिते, कारण त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावरती नक्की कारवाई होईल.
पण दोषींवरती नक्की कारवाई होईल? जी जी मुक्ताजी, खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. मुक्ता टिळक महापौर पुण्याचे यांनी स्पष्ट केलेलं आहे की जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल, त्याबरोबरच कोणी पॅनिक होऊ नका असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. अनेक दुचाकी, चारचाकी गाड्यांचा आपण बघतोय कशा प्रकारे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि अनेक घराघरात सध्या पाणी शिरलेलं आहे. जनता वसाहतीजवळ जाणारा मुळा कालवा हा फुटला आणि त्याच्यानंतर जी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे पुण्यातली आपण समोर बघतोय. पुन्हा एकदा सागर आव्हाड माझा सहकारी आपल्यासोबत. सागर, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. रिक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये पाणी शिरले, अनेक दुचाकी वाहून गेलेल्या आहेत आणि कसरत करावी लागते लोकांना कारण घराघरात पाणी शिरलेलं आहे. Panic situation.
वैभव, नक्कीच घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे. घरात पाणी शिरल्यामुळं घरातल्या वस्तू ज्या आहेत त्याही आता नदीत वाहायला वाहू लागलेल्या आहेत. पुण्यातील मुळामुठा नदीमध्ये ज्या वस्तू आहेत, सिलेंडर असतील, भांडे असतील, तेही वाहून जायला लागलेले आहेत. वैभव, तोही व्हिडिओ आपण प्रेक्षकांना दाखवू शकतो की अशा पद्धतीने घरातलं सामानही पूर्ण वाहून जायला लागलेलं आहे. मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचं आणि लोकांचं होतंय. एकंदरीतच ही जर परिस्थिती जर आपण बघितली तर यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं होतं. याकडून महानगरपालिकेचंही दुर्लक्ष झालेलं आहे, पाटबंधारे विभागाचंही दुर्लक्ष झालेलं आहे. वेळोवेळी पाठपुरावा करूनही कुणी याकडे लक्ष दिलेलं नाहीये आणि एकंदरीतच जी पूर परिस्थिती असते किंवा जी नियंत्रण परिस्थिती असते तिचे पूर्ण तीन तेरा वाजलेले पाहायला मिळतात. अजूनही मदत कार्यासाठी कुणीही धावून गेलेलं नाहीये. एकंदरीतच हा प्रकार नगरसेवकांच्या घरामध्ये पाणी शिरलं असेल, सामान्य नागरिकांचे या पाण्यामुळे अनेकांचे घरं जी आहेत ते पूर्ण संसारही पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. वैभव, एकंदरीतच या संदर्भात काही जण नदीमध्ये उतरतायत, सिलेंडर जे काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू केलेला आहे. मात्र आपण तेही दृश्य प्रेक्षकांना दाखवू शकतो की ह्या परिस्थितीमुळे अनेकांचंही घरं जे आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत, संसार वाहून गेलेत. मात्र या परिस्थितीला जे जबाबदार असतील त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. वैभव,
नक्कीच कारवाईचं आश्वासन तर महापौरांनी दिलेलं आहे. सागर, त्याचबरोबर आपण या दृश्यांमध्ये बघतो काही महिला ज्या आहेत त्या देखील रडताना दिसत आहेत. घरात पाणी शिरल्यानं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही कळायच्या आतच पाणी घरात शिरलं आणि त्यामुळे लाखोंचं नुकसान झालेलं असेल त्यांचं.
नक्कीच वैभव, लाखोचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. घरातले सर्व संसार मेन ज्या नदी पात्र मुळा मुठा नदी पात्रामध्ये वाहत चाललेला आहे ते धरण्याचा प्रयत्न काही जण करतायत. वैभव, ते व्हिडिओ आपण प्रेक्षकांना दाखवू शकतो की मुळा मुठा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य जे आहे या घरातलं लोकांचं वाहून येत आहे, ते थांबवण्याचा प्रयत्नही काही लोक करतात. मात्र पाण्यामध्ये गॅस सिलेंडर वाहून येत असल्याने जर मोठी काही घटना अजून जर पुणे शहरामध्ये झाली तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. अनेकांचे सिलेंडर जे आहेत तेही या नदीपात्रामध्ये वाहून येत आहेत. वैभव, एकंदरीतच ही जर परिस्थिती बघितली तर पूर्ण तीन तेरा जे आहेत ते या परिस्थितीचे वाजलेले पाहायला मिळतात. जर प्रशासनाला जाग जर एखादी घटना घडल्यानंतर येत असेल तर यामध्ये सर्वात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण की वेळोवेळी पाठपुरावा करूनही महानगरपालिकेने या कॅनॉलकडे किंवा पाटबंधारे विभागानं या कॅनॉलकडे लक्ष दिलेलं नाही. लाखो लिटर पाणी म्हणजे खडकवासला ते पुण्याचं अंतर जर बघितलं आपण ते वीस ते पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे आणि वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरामधलं पाणी हे लाखो लिटर असू शकतं.
नक्कीच
वैभव.
नक्कीच सागर सागर पुन्हा तुझ्याकडे येतो. मोठी बातमी आहे आणि अर्थात जनतेचे कसे हाल होत आहेत पुण्यामध्ये ते आपण दाखवणारच आहोत. एक छोटासा आपण ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेक नंतर.